की जाताना काहीतरी देऊन जा, आणि एक चिठी दिली. त्याच्यावर त्यांनी असं लिहिलेलं आहे की वाळुंज MIDC एरियामध्ये CC कॅमेरे हे लावलेच पाहिजेत आणि एक पोलीस स्टेशन 2.5 तास उशीर झाला त्याचं प्रायश्चित्त काहीतरी घेतलं पाहिजे. म्हणून अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलेली दोन्ही कामं उद्योग मंत्री म्हणून आजच मंजूर झाली अशी जाहीर करतो. आणि इथे RO असतील, आमचे बांधकाम विभागाचे असतील, त्यांनी देखील लवकरात लवकर पुढच्या 48 तासामध्ये हे एस्टिमेट मंजुरीला माझ्याकडे पाठवावं आणि त्याच्या पुढच्या 48 तासामध्ये त्याचं पोलीस स्टेशन पण साहेब. दोन मागण्या म्हणजे एक मागणी होती CCTVची आणि दुसरी मागणी होती पोलीस स्टेशनची. या दोन्ही मागण्या मी मंजूर केल्या असं जाहीर करतो. आणि जाता जाता मला खात्री आहे की मी आता जी मागणी त्यांच्याकडे करेन ते देखील तुम्ही मंजूर कराल. आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात.
मी चार तालुक्यात CCTV कॅमेरे बसवले.
आम्हाला CCTV नकोच आहेत, आम्ही जे देऊ शकत नाही ते तुम्ही द्या. पोलीस स्टेशन आम्ही दिलेलं आहे, आता पोलिसांसाठी दोन गाड्या, दोनच गाड्या तुमच्या DPC मधनं द्या, जेणेकरून माझा उद्योजक आहे हा सुरक्षित MIDC मध्ये राहील.
अरे, मी तर अजून एक घोषणा केली का जे उद्योजकांकडून काही खटमल त्यांचा रक्त पित असेल त्यालाही.
अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलं की उद्योजकांचं रक्त शोषण्याचा प्रयत्न जर कोण खटमल जळू करत असेल किंवा एखादा डास करत असेल त्याचा परफेक्ट कार्यक्रम करण्याचा निर्णय अब्दुल सत्तार साहेबांनी घेतलेला आहे. त्याबद्दल अब्दुल सत्तार साहेब तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो. आणि दोन चार ज्या काही गाड्या आमच्या पोलिसांना लागणार आहेत त्या देखील तुम्ही दिल्या असं अब्दुल सत्तार साहेबांच्या वतीनं. छत्रपती संभाजीनगर हा उद्योग क्षेत्रामध्ये विकसित झाला पाहिजे ही इथल्या उद्योजकांची कायमस्वरूपी मागणी होती आणि ती 2.5 वर्षामध्ये आपण पूर्ण करू शकलो. कारण 52,000 कोटीचे प्रकल्प आल्यानंतर त्याला जी इकोसिस्टम जनरेट होणार आहे त्याचा फायदा सगळ्या स्थानिकांना होणार आहे आणि इथली देखील बेरोजगारी दूर होण्यासाठी मदत होणार आहे. विश्वकर्मा योजना असेल, विश्वकर्मा योजना देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. अमरावतीमध्ये 50,000 लाभार्थी आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील तेवढेच लाभार्थी आहेत आणि याच्या निम्म्यापेक्षा जास्त 12 बलुतेदारांना आम्ही किट वाटप करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत.